एशिया कप नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी स्टार्ट होत आहे. या ठिकाणी आठ संघ सहभागी झालेले आहेत. पण या ठिकाणी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आशिया कपचे जे लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे ते कोणकोणत्या या ठिकाणी चॅनलवर होणार आहे, तुम्हाला ते कुठे पाहता येणार आहे, ते पण फ्रीमध्ये. तर आपण या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत. तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला Sony Sport one, Sony Sport three, Sony Sport four, Sony Sport five आणि सोनी लिव्ह या चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी टी व्हीमध्ये आशिया कप दोन हजार पंचवीसचे लाईव्ह प्रक्षेपण पाहता येणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला मोबाईलवर पाहायचं असेल तर तुम्ही सोनी लिव्ह ॲपसुद्धा त्या ठिकाणी मोबाईलमध्ये डाउनलोड करून फ्रीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी प्रक्षेपण पाहू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशा क्रिकेट रिलेटेड अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.